तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक शास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज अशा विषयाशी बोलणार आहोत की बऱ्याचदा आपण केमिकलचे स्प्रे घेत असतो आणि या केमिकलचे स्प्रे टाळण्यासाठी आपल्याकडे जो पर्याय आहे तर तो आहे नैसर्गिकरित्या आपण कशा प्रकारे जे रोगराई आहे त्याच्यावर कशा प्रकारे आपण नियंत्रण मिळवू शकतो, तर यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की नैसर्गिकरित्या ज्यावेळेस आपण नियंत्रण करतो तर त्यावेळेस आपल्याला थोडासा वेळ लागतो, परंतु नियंत्रण हे आपल्याला हमखास मिळतं आणि पिकाचं नुकसान होत नाही. आपण जर याला जर लवकरात लवकर म्हणजे सुरुवातीची जी स्टेज आहे दहा पर्सेंट ज्यावेळेस नुकसान होतं किंवा वीस पर्सेंटपर्यंत नुकसान होतं, तोपर्यंत जर आपण त्याच्याकडे जर बारकाईने जर लक्ष दिलं तर शंभर टक्के आपल्याला त्याचा फायदा होतो. आणि त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जर त्याला जर बारकाईने जर बघितलं तर आपल्याला शंभर टक्के त्याचा फायदा होणार आहे आणि आपण त्याच्यावर हमखास असं नियंत्रण मिळवू शकतो. मग नेमकं हे नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर हे आपल्याला फार महत्त्वाचं आहे. कारण की आपण जर बघितलं तर मार्केटमध्ये अनेक प्रोडक्ट आहेत जे तुम्हाला सांगतात की हे जैविक उत्पादन आहे. मग हे जैविक उत्पादन आहे मग त्याच्यामध्ये केमिकल वापरलेलं नसतं, मग हे औषधं बनतात कुठून? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की नेमके हे औषधं बनतात कुठून, मग त्याच्यामध्ये काय वापरलेलं आहे काय नाही याचे कुणालाच माहिती नाही. तर मुळामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आपण जर बघितलं तर विविध प्रोडक्ट आहे मार्केटमध्ये जे बायोसिम्युलंट्स आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, हे बायोसिम्युलंट्स आहे तर त्याचा जो वापर आहे तर तो कशा प्रकारे केला जातो, त्याच्यामध्ये कोणते घटक आहेत, तर हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि अनेकांना या गोष्टी माहीत नाही आहे. तर एक लक्षात ठेवा, आपण ज्यावेळेस बायोसिम्युलंट्स वापरतो त्यावेळेस शंभर टक्के आपल्याला त्याच्या माध्यमातून रिझल्ट मिळत असतो आणि हा रिझल्ट आपल्याला टिकवता सुद्धा आला पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की आपण विविध प्रकारचे टॉनिक सुद्धा आपल्या पिकामध्ये वापरतो, परंतु या टॉनिक नेमकं आहे कशाचे हे कोणालाच माहीत नाही. कंपन्या सांगतात त्याच्यामध्ये याचा अर्क आहे तो आहे, या गोष्टी सगळ्या गोष्टी स म्हणजे सगळं काही खरं आहे, परंतु जो तुम्हाला जो रिझल्ट मिळणार आहे तो रिझल्ट कशाच्या माध्यमातून मिळणार आहे तर हे आपल्याला पहिल्यांदा कळालं पाहिजे. तर आज आपण पहिल्यांदा जे आहे तर बा हे माझ्याकडे जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचं तुम्हाला मी नाव सांगतो, सेंद्रिय व बाय बायोडायनामिक पद्धतीनं डाळिंबावरील कीड रोगांचे व्यवस्थापन हे पुस्तक आहे बघा. म्हणजे हे म्हणजे विशेषतः म्हणजे डाळिंब जे बागायतदार आहे त्यांच्यासाठी हे बनवलेलं आहे, जे की जैविक शेती करू इच्छितात डाळिंब पिकामध्ये. आता पूर्णतः डाळिंबमध्ये जैविक करणं बऱ्याचदा मी तर म्हणत असतो की अशक्य गोष्ट आहे, परंतु आपण बऱ्यापैकी जर सेंद्रिय प्लस केमिकलची शेती जर आपण जर केली तर सक्सेस होण्याचे जे चान्सेस आहे ते अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता बऱ्याच ठिकाणी आपण जर बघितलं तर टेंडम थेअरी म्हणून आता आलेलं आहे. तर ह्या टेंडम थेअरीचा जरी आपण वापर जर केला तर आपलं नव्वद टक्क्यापर्यंत जो शेतीचा जो खर्च आहे खतांचा तर तो आपण कमी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं एक माहिती सांगतो. एक लक्षात ठेवा, आपण बघितलं की तुडतुडे जे आहेत तर तुडतुड्यावरती आपण नियंत्रण कशा प्रकारे मिळवायचं, तर हा मुद्दा लक्षात ठेवा. तुडतुड्यावर नियंत्रण जर आपल्याला जर मिळवायचं असेल शेतकरी मित्रांनो तर त्या ठिकाणी पहिल्यांदा आपण याची ओळख करून घेऊ आणि त्याच्यावरती परत एकदा सविस्तर चर्चा करू. शेतकरी मित्रांनो, मी काय हा चॅप्टर काय पूर्णपणे वाचलेला नाही आहे, त्यामुळे थोडंसं का तुम्हाला वाचून सांगतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही त्याचा अर्थ किंवा स्पष्टीकरणही आपण त्याच्या माध्यमातून देऊ शकतो. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की तुडतुडे कशा प्रकारचे आहेत, कारण की सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तुडतुडा ओळखता आला पाहिजे. तुम्हाला स्क्रीनवर मी एका मिनिटात दाखवलं असतं, परंतु माझा लॅपटॉप सध्या खराब आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते तुडतुडे जे आहे तर दोन मिमी लांबीचे असतात, सफेद पिवळसर रंगाचे असतात, पानांच्या खालच्या बाजूला राहून तिरकस चालतात. म्हणजे पानाची जी खालची बाजू आहे त्याच्यावरती हे राहतात आणि ते काय आहे तर त्या पानावरती ते तिरकस चालतात. त्यानंतर पाथरीच्या आकाराचे असतात, कीटक पानातून रस शोषून घेतात. ही किडी जी आहे तर आपण आपल्याला माहिती आहे की पानातला काय करतात तर रस शोषून घेतात, त्यामुळे पानं काय होतं तर चिकट होतात, त्यावर काळी बुरशी ब्लॅक सुटी माऊल्ड वाढते. या किडीच्या प्रादुर्भावामुळे पाने पिवळी पडतात, झाडांची वाढ खुंटते. बऱ्याच वेळा हा रस पिण्यासाठी झाडावर मुंग्या आढळतात. आता पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला हे आता जे पॅराग्राफमध्ये वाचून दाखवलं तर याच्यातले बहुतांश समस्या आता जो मध्यंतरी पाऊस लागून होता त्या काळामध्ये तुम्हाला जाणवले असतात. पानं वाकडी तिकडी झालेली, मध्यभागी पिवळी झालेली. आता बऱ्याचदा काय होतं, जी मध्यभागी पानं पिवळी पडलेली आहेत तर त्याच्यामध्ये एकच कारण नाहीये, तर त्याच्यामध्ये विविध कारणं आहेत. ती कारणं सुद्धा आपल्याला ओळखता आली पाहिजे. पहिल्यांदा ही किडीमुळे झालंय किंवा मॅग्नेशियम सल्फेटची कमतरता आहे किंवा नायट्रोजनची कमतरता आहे हे सुद्धा तुम्हाला समजलं पाहिजे. आणि ते जर आपण समजून जर त्याच्यावरती उपाययोजना केलं तर आपल्याला सेंद्रिय पद्धतीनं किंवा जैविक पद्धतीनंच आपल्याला त्याच्यावरती शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे. ही गोष्ट आपण पहिल्यांदा लक्षात ठेवा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हा जो थर आहे चिकट ज्याचा, तर त्याच्यामुळं काय होतं की बऱ्याचदा काय होतं त्याच्यावरती ते खाण्यासाठी त्याच्यावरती मुंग्या सुद्धा येतात. तर या किडीच्या प्रादुर्भावामुळे पानांचा आकार वक्र व चोरडल्यासारखा होतो. आपण त्याला काय म्हणतो की कोकडा आल्यासारखा होतो, बोकडा आल्यासारखा होतो, तो होत असतो. त्यानंतर तुडतुडे उडी मारून तिरकत चालतात. नत्राचे जास्त प्रमाण दिले तर कीड वाढते, पानांचा कडा भाजल्यासारखे दिसतात. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. कोणतीही तुम्ही बघा, ज्या रसशोषक किडी आहेत तर त्या तुम्हाला जो कोवळा शेंडा आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये दिसतात. त्याच्यामुळंच आता आपण बऱ्याचदा काय करतो की काही गोष्टी विद्यापीठाने जे कृषी विद्यापीठ आहेत किंवा आपले के व्ही के सेंटर्स आहेत किंवा इतर जे सेंटर आहेत आपले, तर त्याच्या माध्यमातून आपल्याला जे सांगितलं जातं आपण त्याच्यावरती बऱ्याचदा काय करतो तर दुर्लक्ष करत असतो. परंतु आपण जे बोलत असतो की नीमकरण वापरा, नीम ऑइल वापरा, तर हे कृषी विद्यापीठ किंवा जे आपल्या केवी आहेत तर हे कशामुळे सांगतात? कारण की त्याच्यामध्ये कडवटपणा तर असतोच, परंतु पानं सुद्धा थोडीशी काय होतं तर रड बनतात. कोवळी पानं आल्याच्या नंतर तुम्ही बघा बायो तीनशे तीन असेल किंवा उलाला असेल, त्यानंतर तुमचं आपण जर बघितलं तर चमक असेल, यासारखे औषधं मारल्यानंतर शेंडा मारल्यानंतर आठ पंधरा दिवसाच्या अंतरात लगेच त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये काय होतं तर व्हायरस व्हायरस म्हणता येणार नाही, त्याच्यावरती किडींचा अटॅक मोठ्या प्रमाणामध्ये होतो. तर पहिल्यांदा ही गोष्ट समजून घ्या, तर किडीचा अटॅक जो होतो तर तो कशामुळे होतो? कारण की कोवळा शेंडा अतिशय कोवळकीला आलेलं जे पीक आहे तर त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये काय होतं तर किडीचं प्रमाण वाढतं. तर त्यानंतर याच्यावरती मोठ्या प्रमाणात अटॅक होतो आणि नंतर त्याच्यामधील जे आपण म्हणू शकतो की त्याच्यामध्ये जो रस आहे तो शोषण घेतल्यानंतर पानं जे आहे तर काय होतात तर वाकडे तिकडे होतात. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपण हे बघितलं वरचं की याची ओळख काय आहे. आता ओळख सर्वांनाच माहिती आहे, परंतु त्याच्या पलीकडे आपण जाऊन सांगायचं झालं तर आता याचा जीवनक्रम काय आहे, कारण की आपल्याला याचा जीवनक्रम सुद्धा समजला पाहिजे, कारण की आपल्या जीवनक्रमानुसारच आपल्याला त्याच्यावरती आपल्याला काम करता येईल. कारण की कोणत्या किडीचा किती जीवनक्रम आहे हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे आणि जीवनक्रम समजल्यानंतरच तुम्ही त्याच्यावरती शाश्वत असे शकता, हे तुमच्या लक्षात येईल. मादी कीड पानांच्या शिरेमध्ये किंवा पेशीत तीस पर्यंत अंडी घालते. एक जर मादी कीड जर असेल तर किती अंडे घालते हे समजून घ्या पहिल्यांदा, हा फार महत्त्वाचा विषय आहे. एक मादी किती अंडे घालते तर तीस अंडे घालते, म्हणजे जवळपास आपल्याला किती म्हणजे एक मादीपासून तीस पिलांचा जन्म होतो, म्हणजे तीस किडींचा प्रादुर्भाव आपल्याला यामध्ये आपल्याला दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे समजलं पाहिजे की मादीला आपल्याला कसं नियंत्रित करता येईल. त्यानंतर त्यातून अकरा दिवसात हिरव्या रंगाचे तुडतुडे बाहेर निघतात, म्हणजे अकराव्या दिवशी काय होतं ते प्रौढ अवस्थेमध्ये जातात असं या ठिकाणी आपल्याला समजतं. त्यानंतर ते पाच पाच वेळा कात टाकतात.
त्यानंतर या तुडतुड्यांचा पंख फुटून प्रौढ अवस्थेत प्रवेश करतात. या किडीची एक पिढी अठ्ठावीस दिवसात तयार होते. ज्या काळात खूप आर्द्रता व जास्त तापमान असते त्या जुलै ऑगस्ट यामध्ये या किडी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतात. म्हणजे आता बघा, जुलै ते ऑगस्ट आपल्याला आजचा अनुभव होता, म्हणजे आपण जर थोडंसं बारकाईने जर बघितलं तर मागील आपल्याला अनुभव जे आहेत तर त्याकडे आपण जर बारकाईने लक्ष दिलं तर तुमच्याही लक्षात आलं असेल की जुलै ऑगस्टमध्ये तुडतुड्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये काय होतं तर प्रादुर्भाव होतो. एवढंच नाही तर सध्या जो आपला सप्टेंबर महिना सध्या जो चालू आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा या किडीचा मोठ्या प्रमाणामध्ये काय चालू आहे तर अटॅक चालू आहे. तर हा अटॅक काय कशामुळे होतो? आर्द्रता आणि अधिक ताप आपण जर बघितलं तर या महिन्यामध्ये सुद्धा अतिशय दमट असं वातावरण आहे आणि आर्द्रतेचं सुद्धा प्रमाण आहे. तर त्याच्यामुळे काय होतं तर या काळा काळा म्हणजे काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या पिकावर म्हणजे तुडतुड्यांचा आपल्याला काय होतो तर प्रादुर्भाव दिसतो. तर यासाठी आपण काय करतो, केमिकलयुक्त अशा फवारण्या घेत असतो. मग त्याच्यामुळं अधिक काय होतं की तुमचा जो मित्र कीटक आहे तो सुद्धा याच्यामध्ये नाश होतो आणि त्याच्यामुळे हे नुकसान जी पातळी आहे तर ती अधिक वाढते. तर त्यानंतर याचं व्यवस्थापन काय कोणत्या पद्धतीने केलं पाहिजे, याचं व्यवस्थापन आपल्याला कसं करता येईल हा सुद्धा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. शेतकरी मित्रांनो, मावा व्यवस्थापन जे आहे तर याचं नियोजन कसं करता येईल आणि आपल्याला म्हणजे आपला मूळचा उद्देशच आज काय आहे की आपल्याला कमी खर्चामध्ये आणि घरगुती पद्धतीने मावावरती नियंत्रण कसं मिळवता येईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, पंचवीस टक्के पातळी किंवा चाळीस टक्के पातळी जर ओलांडली तुमच्या नुकसान आहे ना तर तुम्हाला त्याच्यावरती नियंत्रण मिळवणं तुम्हाला केमिकल शिवाय पर्याय नाहीये. पण याच्या खाली आपण जर त्याच्यावरती उपाययोजना केल्या पंचवीस टक्क्याच्या खालच्या तर शंभर टक्के सांगतो तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटल्याशिवाय राहणार नाही. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा. आता याचं व्यवस्थापन काय आहे, क्रायसोपरला कारणी याच्या पाच ते दहा आळ्या प्रति झाड सोडा. आता हे जैविक उपाय आहे, तर ह्या आळ्या ज्या आहेत म्हणजे आपल्याला या आळ्याचं नुकसान होत नाही हे लक्षात ठेवा, हे मित्र आळ्या म्हणतात त्यांना. त्यानंतर परोपजीवी कीड वापरा. ग्रीन लेव्हलसिंग या परभक्षी किडीमुळे जैविक नियंत्रण मिळते, सापळा पीक लावा. व्हर्टिसिलियम लॅकॅनी चाळीस ग्राम प्रति दहा लिटर पाणी फवारा. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे फुले बगीसाईड वापरा. या म्हणजे स्पष्टरित्या दिलेलं आहे की तुम्ही काय वापरलं पाहिजे. त्यानंतर व्हर्टिसिलियम चाळीस ग्रॅम वीस ते चाळीस ग्रॅम आणि निरमा पाचशे ग्रॅम दोन लिटर पाण्यात अर्धा तास भिजवा. त्यात लिंबोळी अर्क पाच टक्के मिसळून फवारा. लिंबोळी अर्क पाच टक्के फवारा. तुडतुड्यांचे नैसर्गिक क्षेत्र हॉवर सिल्फीड मासी शेतात वाढले तर किडीवर जयंत्रिक नियंत्रण होतं. मुळामध्ये काय आपलं जे मित्र कीटक आहे आपण केमिकलच्या फवारण्या मारून ते अतिशय कमी केलेलं आहे, त्याच्यामुळं आपले भक्षक कीटक आहे तर ते आपले नष्ट होत चाललेत आणि त्याच्यामुळं हा काय आहे तर परिणाम आहे.
थोडंसं तुम्हाला स्पष्ट आवाज येतो किंवा स्पष्ट दिसतं का एवढं मला सांगा दादांनो, जर असेल लाईव्ह कोणी तर.